नमस्कार मंडळी, काही दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी Apple कंपनीचे सीईओ टिम कुक यांना भारतात कारखाने उभारू नयेत असं ठणकावून सांगितलं आणि ही बातमी बाहेर येताच भारतातील नागरिकांनी सोशल मीडियावर डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. पण मंडळींनो, तुम्हाला माहिती आहे का, जर iPhone भारतात विकू दिले नाहीत किंवा इथेच त्यांचं उत्पादन थांबलं तर खरं नुकसान नेमकं कोणाचं होईल, भारताचं की Apple कंपनीचं? चला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच जाणून घेऊया. डोनाल्ड ट्रम्प यांना वाटतं, त्यांनी सांगितलं की Appleने भारतात कारखाने उभारू नयेत, मला भारतात काही नको आहे असं ते म्हणाले. आता प्रश्न असा निर्माण होतो की खरंच Appleसाठी हे फायदेशीर ठरणार आहे का आणि भारताला याचा काही फटका बसेल का? तर याचं उत्तर अगदी सरळ आहे. ट्रम्प यांचा सल्ला म्हणजे Appleला खड्ड्यात ढकलण्याचा एक इशारा आहे, कारण आज जगात iPhoneसाठी भारत सर्वात महत्वाची जागा बनत चालला आहे, केवळ उत्पादनासाठी नाही तर बाजारपेठेसाठी देखील. Apple आज भारतात दरवर्षी तब्बल एक पॉईंट त्र्याऐंशी लाख कोटींचे iPhone तयार करतो. हे उत्पादन फक्त भारतासाठी नाही तर अमेरिकेसह युरोप, मध्य पूर्व अशा देशांमध्ये निर्यात होतं. भारतात निर्माण होणाऱ्या आयफोनची किंमत आणि गुणवत्ता या दोन्ही गोष्टी Appleसाठी परवडणारी गोष्ट आहे. त्यामुळे जर ट्रम्प यांच्या राजकारणामुळे Appleने भारतातून माघार घेतली तर सगळ्यात मोठा आर्थिक फटका बसेल तो म्हणजे Appleला, डोनाल्ड ट्रम्प यांना नव्हे. कारण भारत आता बॅकअप प्लॅन राहिला नसून मेन प्लॅन आहे. चीनवर अवलंबून राहणं म्हणजे दरवेळी अस्थिरता, टॅरिफ वॉर आणि राजकीय जोखमीचा धोका. त्यामुळे Appleने स्वतःहून भारतात गुंतवणूक वाढवली. टाटा, foxconn, Pegatron यासारख्या कंपन्यांनी कोट्यवधी डॉलरचा पसारा उभा केला आणि आता ट्रम्प सांगतात की एवढं सगळं अमेरिकेत करा, पण एवढी ऐपत आहे का Appleकडे? कारण अमेरिकेत उत्पादन करायचं म्हणजे उत्पादन खर्च दुप्पट होणार, कामगारांचा पगार चार पटीने वाढणार आणि आयफोनचं शेवटी ग्राहकापर्यंत पोहोचवणं अजून महाग होणार. मग ग्राहकच म्हणतील की एवढा महाग फोन नकोच, मग विक्रीचं काय, तोटा कोणाचा? Appleची भारतात एक मोठी बाजारपेठ तयार झाली आहे. लाखो भारतीय ग्राहक प्रीमियम iPhone खरेदी करत आहेत. भारतात स्वतःचे स्टोअर्स, सर्व्हिस सेंटर्स, वितरण व्यवस्था Apple स्वतः उभी करत आहे. जर ट्रम्प यांचा सल्ला Appleने ऐकला आणि भारताकडे पाठ फिरवली तर भारतही अशा उत्पादनांवर निर्बंध लागू शकतो. मग iPhone भारतात विकूच दिले नाही तर फटका नेमका कोणाला बसेल? तर भारताला नाही तर Apple कंपनीला. खरं सांगायचं म्हटलं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्याला फारसं गांभीर्याने घ्यायची गरज नाही. हे निवडणुकीचं राजकारण आहे. ट्रम्प यांना अमेरिका फर्स्टचा नारा द्यायचा आहे, पण एखाद्या जागतिक कंपनीने जर त्यांच्या राजकारणाच्या इशाऱ्याला व्यवसायाच्या निर्णयांवर थेट लागू केलं तर तो मूर्खपणा ठरेल. कारण भारत आता कोणत्याही कंपनीसाठी पर्याय राहिलेला नाही. भारत ही एक गरज आहे, एक प्रोडक्शन पॉवर हाऊस आणि एक विक्रमी बाजारपेठ. त्यामुळे जर iPhone भारतात विकू दिले नाही तर लॉस फक्त Apple कंपनीचाच होईल, भारताच यात काही बिघडणार नाही. खरं तर Appleने हे समजून घेतलं पाहिजे की राजकारणापेक्षा व्यवहार जास्त टिकतो, नाहीतर एक दिवस iPhone बनवायला ना भारत उरेल ना ग्राहक. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, भारतासारखा देश कोणाचाही मॅन्युफॅक्चरिंग हब नाही तर एक मोठा भ्रम आहे आणि Apple सारख्या कंपन्यांनी जर अजूनही हे समजून घेतलं नाही तर भविष्यात त्यांना फटका होणारच आहे. तुम्हाला ही माहिती महत्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंट्समध्ये मांडायला विसरू नका. आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.